हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, पाठीतला भाग मी असा ऑलरेडी व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक व्हिडिओमधला पाठीतला भाग कसा तयार करायचा ते डिटेल मी दाखवलेलं आहे, म्हणून मी याच्यामध्ये दाखवलेलं नाही आहे. बघू शकताय तुम्ही, अगोदर मी कटोरीचा भाग घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, ही आपली कटोरी आहे, ती उलट्या बाजूने मध बरोबर मध्य सेंटरला फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, दीड इंच रुंदी व तीन इंच उंची असा टक्स मारून मी तिर तिरप्या लाईनमध्येच आपल्याला दीड इंचापासून वरती तिरपे तिरप्या रेषेतच आपल्याला तीन इंच रुंदी घ्यायची, सॉरी उंची घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, व टक्स आपला व्यवस्थित असा मारून घ्यायचा आहे. कटोरीचा टक्स हा खूप महत्वाचा असतो. बघू शकता किती सुंदर असा आपला कटोरीचा पफ आलेला आहे. बघा, आता जो साईडचा भाग आहे तो व्यवस्थित घ्यायचा, सवच उलट अगदी व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. बघू शकताय, आता इथं मी कटोरी साईड पार्टच्या वरती ठेवलेली आहे, म्हणून मी कटिंग करताना कटोरी पाव इंचानं एक्स्ट्रा कटिंग केली होती. बघू शकताय तुम्ही, कारण कटोरी आपण साईडनं कटिंग करतो आणि शिवताना मात्र साईड भागाच्या वरती शि वरती ठेवून टीप मारतो, त्यामुळे कटोरी आपली पाव इंचानं कमी पडते. म्हणून नेहमी कटोरी कट करताना पाव इंच एक्स्ट्रा कटिंग करायची. जे कोणी नवीन असतील त्यांनी एक्स्ट्रा अर्धा इंच कटिंग केली तरीही चालेल. बघा, आता ही जी आपली क्रॉस पट्टी आहे, आम्ही एक पट क्रॉस पट्टी म्हणतो, कोणी कोणी योग पट्टी सुद्धा म्हणत असते. बघा, ती सवचीच आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, कटोरीच्या भागाकडे मी पाव इंच खाली सोडून असे तिरप्या रे रेषेतच कटोरी ठेवून मी टीप मारून घेते. बघा, जिथं आपला टक्स पॉइंट आहे तिथपर्यंत मी तिरका टक्स सॉरी तिरकी टीप मारलेली आहे व तिथून पुढे सगळं स्ट्रेट अशी टीप मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, जो तिरका केलेला आहे तो अगदी व्यवस्थित असा एक्स्ट्राचं मार्जिन मी कटिंग करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, ऑलरेडी मी एक साईडचा पुढचा भाग व्यवस्थित असा तयार करून घेतलेला आहे. दोन्ही भाग एकसारखं ठेवून बघते बरोबर आहेत का नाही. बघा, आता आपण जो शिवलेला भाग आहे थोडासा जादा आहे. बघा, मी ह्याच्यावरून व्यवस्थित असं करून जी मारलेली आपण टीप आहे ती क्रॉस पट्टीकडे ठेवून अगदी व्यवस्थित अशी मी दाब टीप मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित अशी आपल्याला त्याच्यावरून दाब टीप मारून घ्यायची आहे. बघा, आता आपला दोन्ही पाड अगदी समान आले. बघू शकताय किती सुंदर असं परफेक्ट आपला एक बाजूचा कटोरीचा भाग जोडून तयार झालेला आहे. तर बघा, ही बटन पट्टी मी कशी लावायची दाखवते. तुम्ही डबल फोल्ड करून घेतला तरीही चालेल, पण मी सिंगल फोल्ड मध्येच लावणार आहे. खालच्या साईडला अर्धा इंच, त्या साईडला मी अर्धा इंच फोल्ड करून बघा पाव इंचाचं मार्जिन पकडत बटन पट्टी स्टिच करून घेतलेली आहे. बघा आतल्या साईडला परत मी अर्धा इंच फोल्ड करून अशी पट्टी जोडणार आहे. बघू शकताय त्यासाठी मी एक पाऊण इंच कपडा आतल्या साईडला दुमडून घेतलेला आहे. बघू शकते ती अगोदर मी टीप मारून व्यवस्थित घेते, जेणेकरून काही आपला कुठेही पट्टीला क्रॉस पडणार नाही. जी आपण टीप ऑलरेडी पहिली मारलेली होती बटन पट्टीसाठी, ती बटन पट्टीच्या आतल्या बाजूत घालून त्याच्यावरती बरोबर अगदी अशी मी बटन पट्टी ची टीप मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित जी टीप मारलेली आहे त्या टीपवर बरोबर अशी आपल्याला बटन पट्टीची आता जी वरची टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय खालच्या साईडला डबल टीप मारून लॉक करून घ्यायचा आहे. जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. बघा आता मी पुढचा गळा कसा कटिंग करते ते मी तुम्हाला डिटेल ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघू शकताय जसा गळ्याला आहे तसा आकार देऊन अगदी थोडासा हलक्या हाताने मी गोल असा खालच्या साईडला आकार देऊन घेणार आहे. वरती मी आहे तसाच ठेवणार आहे. बघू शकताय आता हे जे रेडीमेड आपलं मापाचं जे ब्लाऊज आहे ना त्याला गळा लावून मी गळा जोडून घेणार आहे. बघू शकताय थोडासा माझा गळा मोठा होत आहे पाव इंचाने, पण बघा परत मी आतल्या साईडनं थोडासा पाव इंचानं वरून आकार देऊन घेणार आहे. बघू शकताय परत मी लावून दाखवतो. जे रेडीमेड आपलं मापाचं ब्लाऊज आहे ना त्याचा गळा त्या कपड्यावरती ठेवून व्यवस्थित असं बघायचं. बघा आता आपलं परफेक्ट आलेलं आहे. वरती अर्धा इंचाचं मार्च मार्जिन अर्धा इंचाचं मार्जिन सुद्धा मी ऑलरेडी घेतलेलं आहे. बघू शकता आता काच बटन पट्टी अगदी बरोबर एकमेकावरती ठेवून आपल्याला पुढचा गळ्याचं कटिंग करायचं आहे. बघा अगदी व्यवस्थित दोन्ही पार्ट एकमेकावर व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे व आपल्याला पुढचा गळा कटिंग करून घ्यायचा आहे. असा पुढ अशा पद्धतीने पुढचा गळ्याचं कटिंग केलं तर पुढचा गळा हा जे मेजरमेंटसाठी आपल्याला ब्लाऊज दिलेला असतो त्याच्या अगदी बरोबर येतो, कुठेही कमी जास्त होत नाही. बघा किती सुंदर असं आपल्या गळ्याचं कटिंग झालेलं आहे. बघा मी थोडासा परत एकसारखा लेवलमध्ये करून घेते. बघू शकताय तुम्ही थोडासा फक्त किंचितचा शेप फक्त देऊन घेणार आहे. बघा याचा सुद्धा मी घेते करून. बघू शकताय तुम्ही आता काच बटन पट्टी बरोबर अगदी एकमेकावर ठेवून मी चेक करते. बघा किती सुंदर असं आपलं गोल गळ्याचं कटिंग झालेलं आहे. गोल गळा कटिंग करण्याची खूप सोपी पद्धत आहे. बघा खालच्या साईडने सुद्धा आपल्या कमरेकडच्या साईडने सुद्धा दोन्ही पार्टने एकमेकावरती ठेवून लावून बघणार आहे. कुठं कमी जास्त आहे का बघा. आपला काच बटन पट्टीवरती व्यवस्थित ठेवायचा आहे. जी कटोरीची साईडची टीप आहे ती सुद्धा एकमेकावरती व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. बघा आता इथं आपला पाव इंच भाग एक्स्ट्रा आहे तो कट करून मी एकसारखी लेवल करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही हा पाठीतला भाग आहे, त्याच्यावरती उलटा मी फ्रंट भाग ठेवून अर्धा इंच मार्जिन पकडत शोल्डर जोडून घेणार आहे. अशी डायरेक्ट मी शोल्डर जोडून घेणार आहे. दोन्ही शोल्डरला मी डबल टिप मारून घेत आहे. बघू शकता तुम्ही आपले शोल्डर अगदी व्यवस्थित असे जोडून झालेले. शोल्डर जाताना खालचा भाग असा वरचा ठेवायचा आहे, वरचा भाग उलटा ठेवून शोल्डर जोडून घ्यायचे आहे. बघू शकताय. आता आपल्याला गोट लावायचा आहे. बघा गोटपट्टी ही मी तिरक्या कपड्यातच काढलेली आहे, बघू शकताय तुम्ही. बघा जो काट आहे तो मी ऑलरेडी कट करून व्यवस्थित असा घेतलेला आहे. एकमेकावरती ठेवून आपल्याला दोन टिपा मारून घ्यायचे आहेत, बघू शकताय तुम्ही. जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. मार्जिन आत जास्त पकडायचे नाही. बघा दुसरी सुद्धा मी आणखीन एक करते. गोटपट्टी नेहमी ही तिरक्या कपड्यातच काढायची एक इंचाची, जेणे काय होतं जेणेकरून काय होतं जो गोट आहे ना तो आपला अगदी छान फुगीर गोल आणि दिसायलाही खूप सुंदर येतो. बघू शकता ही अशी मी जोडून घेणार आहे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही आपली गोटपट्टी सुंदर अशी तयार झालेली आहे. आता ती लावायची कशी ते तुम्हाला मी दाखवते. बघू शकताय जो आपला पुढल्या गळ्याचा भाग आहे तो व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. गोटपट्टी आपली डबल फोल्ड करून घ्यायची व अर्धा इंच अगोदर दुमडून घ्यायची आहे. बघू शकताय. व अगदी किंचित असं मार्जिन पकडत आपल्याला जसा गळा आहे अगदी तसा व्यवस्थित असा आपल्याला गोटपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. गोटपट्टी कुठेही ओढायची नाही, अगदी व्यवस्थित अशी आपली सगळी गोटपट्टी एकदम गळ्याला अटॅच झाली पाहिजे. सगळीकडे गोटपट्टी लावताना सगळीकडे मार्जिन अगदी सेम आलं पाहिजे याची काळजी घेत आपल्याला गोटपट्टी जॉईन करायची आहे. बघा जसा गळाचा आकार आहे अगदीच त्याच प्रकारमध्ये फक्त मी हाताने फोल्ड करत डाव्या हाताने कपडा सरकवत टेप मारत आहे. कुठेही मी पट्टी ओढत नाही किंवा कुठेही मी कपडा ओढत नाही. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित अशी आपल्याला संपूर्ण गोटपट्टी पाव इंचाला सुद्धा थोडंसं मार्जिन कमीच पकडत मारून घ्यायचे आहे. बघू शकता इथं आपली गोटपट्टी अटॅच करून झालेली आहे. अर्धा इंच पुढे एक्स्ट्रा कपडा सोडून गोटपट्टी कट करून घेणार आहे. बघू शकता जिथं आपला कपडा कमी जास्त झालेला आहे तिथं अगदी व्यवस्थित असे संपूर्ण मार्जिन व्यवस्थित करत आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, जेणेकरून काय होतं ना, ते कटिंग केल्यामुळं आपला गोट कुठेही बारीक कुठेही मोठा होत नाही, सगळा गोट अगदी सारखा व्यवस्थित आणि फुगीर असा छानपैकी गोलाकारमध्ये येतो. आणि तुम्ही मार्जिन तसंच ठेवला तर कुठं जास्त कुठं कमी, कुठं अगदी जास्त कुठं अगदीच कमी, तशाच प्रकारे गोल होतो. म्हणून जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो एकसारखा एक लेवलमध्ये कटिंग करून घेणे खूप गरजेचं आहे. बघू शकताय मी सगळं व्यवस्थित कटिंग करून घेत आहे. संपूर्ण गळ्याला छोटे छोटे पूर्ण कट्स देऊन घ्यायचे आहेत. छोटे छोटे एक एक इंचाच्या अंतरावरती संपूर्ण गळ्याला कट्स कट्स दिल्यामुळे काय होतं ना, अगदी व्यवस्थित आपला असा हा आतल्या साईडला जो कपडा आपण गोटपट्टीसाठी लावलेला आहे तो अगदी व्यवस्थित आतल्या साईडला परफेक्ट असा बसून जातो. परत सवच्या भागाला उलटा होण्याचे चान्सेस फार कमी असतात, म्हणून छोटे छोटे कट्स देणे खूप गरजेचं आहे. बघू शकताय तुम्ही संपूर्ण वेळेला असे छोटे छोटे मी कट्स देते. बघा आता जी आपण टीप मारलेली आहे ना ती टीप गोटपट्टीकडे ढकलायची आहे, म्हणजे जी गोटपट्टी जोडलेली आहे तिकडे ढकलून आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही अगोदर सुरुवातीला मी लॉक करून घेतलेलं आहे. गोट मारताना कुठेही आपला कपडा ओढणार नाही बघायचा, जरी कपडा ओढला तर ताण पडतो. बघा आतल्या साईडला अगदी व्यवस्थित असा पूर्ण कपडा फोल्ड करून थोडासा अंगठ्याने मी परत गोट फुगवून घेत आहे, थोडासा परत बाहेर ओढून अगदी मधल्या काचेतून बरोबर असं मी गोट मारत आहे. बघू शकता मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा अगदी खाचेतून असा गोट घ्यायचा आहे. जे आपण टीप मारलेली आहे ती टीप गोटपट्टीकडे सरकवायची आहे. त्या पट्टीसह गोट उलट्या बाजूने आत ढकलवायचा आहे. परत थोडा अंगठ्याने बाहेर दाबून प्रेस करत गोल असा आकार आणत आपल्याला मधल्या खाचेतून गोट द्यायचा आहे. बघा सगळा गोट आपला अगदी छान व्यवस्थित असा एकसारखा सुंदर असा आलेला आहे. बघू शकताय तुम्ही. अशा प्रकारे मी संपूर्ण ब्लाऊजला गोट मारून घेतलेला आहे. ही गोट मारण्यासारखी तुम्ही ट्रिक्स वापरा, गोट अगदी सुंदर असा तुमचा येणार आहे. बघू शकताय. बघा जो बाहीचा एक्स्ट्राचा मुंड्याकडचा भाग आहे तो एकसारखा व्यवस्थित मी करून घेतलेला आहे. जी आपली बाही आहे ना बघू शकताय, जिथून आपण आतल्या साईडला फोल्ड करणार तिथं अगोदर मी अगदीच बारीक अशी मी आतल्या साईडला फोल्ड करण्यासाठी एकदम काठावरून बारीक काठ दुमडत टीप मारून मोठी घेत आहे. बघा जिथून आपण खाच मारून आतल्या साईड बघा इथून आपल्याला आतल्या साईडला पूर्ण पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. अशाच प्रकारे दुसरी बाही सुद्धा मी तयार करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित अशी आपली बाही झालेली आहे. बघू शकताय. आता पुढचा भाग मागचा भाग बघत आपल्याला सव्वाची उलटी बाही बघत आपल्याला व्यवस्थित अशी बाही जोडून घ्यायची आहे. अगोदर मी बाही पुरते किंवा नाही किंवा कमी पडते ते व्यवस्थित असं चेक करून घेते. अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं ना की बाही कुठेही कमी होत पडत नाही किंवा कुठेही ओढाताण करायला लागत नाही. जर कमी पडत असेल तर थोडासा जोड देऊन घ्यायचा. बघा अर्धा इंचाचं मार्जिन पकडत पुढच्या बाजूने मी बाही जोडायला सुरुवात केलेली आहे. बघू शकताय बाही कुठेही जोडताना ओढ ओढाताण करायची नाही. बाही ओढली तर लूज पडण्याची शक्यता असते, म्हणून फक्त हलक्या हाताने आपल्याला कपडा एकसारखा करत पुढचा फक्त सरकवायचा आहे. बघा सुंदर अशी आपली बाही टीप मारून झालेली आहे. ह्याच्यावर सुद्धा डबल टीप मी लगेच बाही पलटी करून मारून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. अशा प्रकारे ब्लाऊज शिवलं ना खूप सुंदर अगदी दहा मिनिटात आपला ब्लाऊज फुल्ल शिवून रेडी होतो. ह्या छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स ज्या आहेत त्या व्यवस्थित तुम्ही फॉलो केल्या तर ब्लाऊज अगदीच दहा मिनिटात शिवून होतो. कटिंग सुद्धा पाच ते सात मिनिटात होतं. बघू शकताय सुंदर असं आपलं ब्लाऊज ची बाही तयार झालेली आहे. बघा मी मोजून सुद्धा मशीनवरती घेतलेली परफेक्ट आपली माई बाही मापा झालेली आहे. बघू शकताय खालची कमरेतली दोन्ही टोकं एकत्र करून ब्लाऊज सवच करून घेतला, खालची दोन्ही टोके एकत्र करून मी अगदी काठावरून पाव इंचाचं मार्जिन पकडत टीप मारून मी घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. बघा मुंड्यातली टीप अगदी बरोबर मुंड्यात आलेली आहे. बघा दोन्ही टोकं एकत्र जोडलेले आहे, कुठेही कपडा कमी जास्त झालेला नाही आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित मी कटिंग करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही जे धागे दोरे आहेत ते सुद्धा कटिंग केलेले आहेत. अशाच प्रकारे दुसरी बाही सुद्धा मी व्यवस्थित जोडून घेऊन एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतलेला आहे. बघा बघू शकताय तुम्ही. आता दोन्ही बाही बरोबर आहेत किंवा नाही, किंवा कमी जास्त झाले आहे किंवा कुठली लहान कुठली मोठी झाली आहे का, हे बरोबर अगदी व्यवस्थित असं आपल्याला परत एकदा चेक करून घ्यायचं आहे. दोन्ही बाह्या जोडून झाल्यानंतर बघू शकताय तुम्ही शोल्डरला शोल्डर, बाहीला बाही, गळ्याला गळे लावून अगदी व्यवस्थित आपली दोन्ही बाही अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. आता ब्लाऊज उलटा करून घ्यायचा. बघा अगदी काठावरून असा बरोबर व्यवस्थित प्रेस करत काठावरून पाव इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता ज्या मुंड्याच्या टिपा आहेत त्या दोन्ही सुद्धा खालच्या बाजूला आल्या पाहिजे. बघा त्या बाजूला सुद्धा मी अशी टीप मारून <coughs> घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आता जे आपलं तयार ब्लाऊज आहे मेजरमेंटचं ना, त्याची कंबर किती आहे ते मोजून घ्यायचे व दंडघेर किती आहे तो मोजून घ्यायचा आहे. बघा आपला दंडघेर पाचला एक लाईन कमी इतका आपला दंडघेर आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्या ब्लाऊजची तयार कमर किती आहे ते सुद्धा आपल्याला चेक करायची आहे. बघू शकताय त्याची कमर सव्वीस आहे, तयार कमर सव्वीस आहे. बघा इथं पाचला एक लाईन कमी मी असं फिटिंगचे मार्जिन आखून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला इथे व्हिडिओ दिसत असेल तिथं मी टिक मार्क चौकोनी करून घेतलेले आहे. आपली तयार कंबर सव्वीस आहे, तर ह्या ब्लाऊजची तयार कमर किती आहे पूर्ण व्यवस्थित मोजून घ्यायची. बघू शकताय तुम्ही या ब्लाऊजची तयार कमर आपली बत्तीस आहे. बघू शकताय तुम्ही आपल्याला बत्तीस तयार कमर आहे. आपल्याला तयार हवी आहे किती, सव्वीस हवी आहे. बत्तीस आणि सव्वीस मध्ये अंतर किती होतंय, चार आणि दोन सहा, सहाच्या निम्म, सहा ते चार भाग करायचा, सहाच्या निम्म तीन आणि तीनच्या निम्म दीड, तर दीड वरती मी टिक मार्क करून घेतलेला आहे. खालच्या साईडला तुम्ही बघू शकताय. बघा आता ही आपली स्केल आहे, स्केल घ्यायची व अगदी व्यवस्थित असं आपल्याला डायरेक्ट टिप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग केलं तर खूप सुंदर असं आपलं ब्लाऊजचं फिटिंग येतं. बघा अगदीच नवं शिकणाऱ्यांना खूप इम्पॉर्टंट आहे ही गोष्ट. बघा अगदी अशी व्यवस्थित टिप टिप पट्टीने आपल्याला डायरेक्ट लाईन मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, अशाच पद्धतीने मी दोन तीन टिप आपल्याला मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सोप्या पद्धतीने फिटिंग कसं करायचं तुम्हाला मी डिटेल या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. अशा तीन टिपा तुम्ही मारून घेतला तरीही चालू शकतं. दुसऱ्या बाजूचं सुद्धा असंच फिटिंग मी तयार करून घेतलेलं आहे. अगदी सुंदर असं दुसऱ्या बाजू सुद्धा आपलं फिटिंग तयार झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर अगदी कमीत कमी वेळेत आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. बघा या स्टॅच्यूला सुद्धा परफेक्ट असा व्यवस्थित बसलेला आहे. बघू शकताय तुम्ही आपली स्लीव्ह, बॅक गळा, बॅक नेक, फ्रंट नेक बघा किती सुंदर असं आपलं आलेलं आहे. पुढचा गोल गळा खूप सुंदर आलेला आहे. बघू शकता शोल्डर अगदी परफेक्ट अशी खांद्यावर आहे. स्लीव्ह कटोरा बघा किती सुंदर बसलेला आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सुंदर आपला ब्लाऊज दिसत आहे. बघा पाठीतला गळा सुद्धा खूप सुंदर बसलेला आहे. अगदी गोट परफेक्ट असा आलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार.